नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण संत्रा प्रिमिक्स पावडर बघणार आहोत आणि त्यापासून संत्रा ज्यूस कसं बनवायचं ते बघणार आहोत. एकदा ही पावडर बनवून ठेवली ना की तुम्ही उन्हाळाभर व्यवस्थित ही पावडर वापरू शकता आणि तुम्हाला हवं त्यावेळेस तुम्ही ज्यूस बनवू शकता. त्यासाठी आता मार्केटमध्ये जायची गरज नाही. चला तर मग कृतीकडे वळूया. संत्रा प्रिमिक्स पावडर बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो संत्रा घेतलेला आहे. हा व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि पुसून घेतला. आता हा सोलून घेऊया. यावरची सर्व सालं काढून घ्यायची आणि हे बघा, यातलं ते हे सफेद साल जे दिसतं आहे ना ते सुद्धा काढून टाकायचं. जितकं स्वच्छ करता येईल शक्यतो तितकं स्वच्छ करून घ्यायचं. खूप साध्या सोप्या पद्धतीने ही संत्रा प्रिमिक्स पावडर आपण तयार करून घेणार आहोत. त्यानंतर हा संत्रा फोडून आपण यातल्या बियासुद्धा काढून घेणार आहोत. जितकं स्वच्छ करता येईल आपण तितकं स्वच्छ करून घेऊ आणि जितक्या शक्य आहे तेवढ्या बिया काढून घेऊया. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही दोन भाग करून ह्याच्या बिया काढा. बिया जर आपल्या ज्यूसमध्ये किंवा वाटणामध्ये आल्या ना तर आपली पावडर कडू होईल, म्हणून शक्यतो जितक्या बिया काढता येईल तितक्या बिया तुम्ही काढून टाका. संत्रा आता व्यवस्थित स्वच्छ झालेला आहे. ह्याचा ज्यूस आपण काढून घेऊया. त्यासाठी मी एक भांडं घेतलं, त्यात एक चाळणी ठेवली आणि यात आता आपण संत्र्याच्या फोडी टाकू. एखाद्या जाड चमच्याने किंवा तुमच्याजवळ जर पोटॅटो मॅशर असेल ना तर त्याने मॅश करून घ्यायचं. माझ्याजवळ जाड चमचा होता त्यामुळे मी अशा पद्धतीने यातला ज्यूस दाबून दाबून काढून घेणार आहे. आणि तुमच्याजवळ पोटॅटो मॅशर असेल त्याने तुम्हाला सोपं पडत असेल तर तुम्ही त्यानेही काढून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व ज्यूस काढून घेऊया. आणि हो, मिक्सरमध्ये सुद्धा मी तुम्हाला वाटून दाखवणार आहे, पण मिक्सरमध्ये जर एखादी बी गेली ना तर आपला ज्यूस कडू होईल, त्यामुळे मी मिक्सरला लावून फक्त एकदाच फिरवून घेणार आहे. आता हे मिक्सरमध्ये मी फक्त थोड्या फोडी घेतल्या आणि आता ह्या फिरवून घेऊ, पण त्यासुद्धा नंतर मी चाळूनच घेणार आहे. हे बघा, एकदाच मी मिक्सर फिरवलं आणि आता हे सर्व ज्यूस मी चाळून घेणार आहे.
ज्यूस तयार झालेला आहे. आता हे एका पसरट भांड्यात काढून घेऊया आणि ते मोजून घेऊया. आणि ज्या वाटीने मी हे ज्यूस मोजणार आहे त्याच वाटीने मी साखर टाकणार आहे. हे बघा, ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. कलर बघा किती सुंदर आलेला आहे ज्यूसचा. आता त्याच वाटीने मी 2 वाट्या साखर टाकणार आहे. माझी संत्रा जास्त आंबट नव्हती ना, त्यामुळे तुम्हाला जर साखरेचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि ज्यूसचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. यात कुठलाही कलर टाकायची गरज नाही. अशाच पद्धतीने तुम्ही अननसाचं ज्यूस बनवू शकता, मोसंबीचं ज्यूस बनवू शकता, टरबूजाचं ज्यूस बनवू शकता. आता हे ज्यूस मी 2 वाट्यात किंवा पसरट भांड्यात काढून घेणार आहे आणि अतिशय पातळ थर देऊन हे 3 ते 4 दिवस सुकवून घेणार आहे. तुम्ही जितका पातळ थर द्याल ना तितक्या लवकर तुमचं ज्यूस सुकेल. आणि हे ज्यूस उन्हात सुकवायचं नाही, घरातच पंख्याखाली सुकवायचं. तुम्ही 2 भांड्यात टाकून घ्या किंवा 3 भांड्यात टाकून घ्या. तुम्हाला जितका पातळ थर देता येईल तितका पातळ थर तुम्ही द्या. आणि साखर पूर्णपणे वितळायची नाही, फक्त ती ज्यूसमध्ये भिजली पाहिजे इतकी काळजी घ्यायची. त्यानंतर आपण यात दोन्ही प्लेटमध्ये अर्धा अर्धा लिंबू टाकणार आहोत. लिंबूमुळे सरबताला टँगी फ्लेवर तर येईलच, पण प्रिझर्वेशनचंही काम करेल. आणि नसेल टाकायचा तर तुम्ही लिंबू स्किप केलात तरी चालेल. त्यानंतर 8 तास आपण फॅनच्या हवेखाली सुकवूया आणि दर 8 तासानंतर आपण ह्याला हलवून घेऊ. हे बघा, सरबताला ठेवून 8 तास झालेले आहेत. संत्र्याचं ज्यूस तर पूर्णपणे सुकलेलं आहे, पण हे ओलंच आहे. आता हे फक्त हलवून घेऊया आणि दोन्ही प्लेटमधला हलवून घेऊया. आणि ह्याच्या मोठ्या गाठी झाल्या की त्या थोड्याशा फोडून घ्यायच्या, खूप अशा मोठ्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत. आता ह्या दोन्ही प्लेटमधला आपण एकाच प्लेटमध्ये ओतून घेऊ. आता एका प्लेटमध्ये ठेवलं तरी चालेल. आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे. कुठलाही खाण्याचा कलर आपण यात टाकलेला नाही, तरी बघा आपल्या ज्यूसला किती छान कलर आलेला आहे. ज्यूसला म्हणजे साखरेला किती सुंदर कलर आलेला आहे. आता हे थोडंसं पसरवून द्यायचं आणि पुन्हा 8 तासासाठी ठेवून द्यायचं. असं दर 8 तासाने आपण हे सुकवून घेतलं. 3 ते 4 दिवसात उन्हात न वाळवता आपण पंख्याच्याच हवेखाली हे सुकवून घेतलं आणि बघा किती खणखणीत सुकलेलं आहे. आवाजावरनं तुम्हाला कळतच असेल. आता हे मिक्सरच्या भांड्याला 2दा ते 3दा करून लावून घेऊया आणि ह्याची पावडर करून घेऊ.
प्रिमिक्स पावडर तयार झालेली आहे आणि तीही किती सोप्या पद्धतीने. आता यापासून ज्यूस कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी 2 काचेचे ग्लास घेतले. आता यात 2-2 चमचे आपण पावडर टाकून घेऊया. त्यानंतर यात मी माठातलं थंड पाणी टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रीजमधलं पाणी टाका किंवा बर्फ टाकला तरी चालेल. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपलं ज्यूस तयार झालं. पण तुम्हाला हेल्दी प्यायचं असेल ना तर मी शक्यतो म्हणते की बर्फ वगैरे टाळाच. आणि ज्यूसचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही मोसंबीचा, टरबूजाचा, अननसाचा ज्यूस प्रीमिक्स बनवून ठेवू शकता आणि उन्हाळाभर पिऊ शकता. त्यासाठी आता मार्केटमध्ये जायची गरज नाही. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता ही प्रीमिक्स पावडर मी एका बरणीत भरून ठेवते. काचेच्या बरणीत भरून ठेवा किंवा प्लास्टिकच्या बरणीत भरून ठेवा. फक्त वापरताना काळजी घ्या की याला ओला हात किंवा ओला चमचा लागला नाही पाहिजे. ही पावडर मी आता एका प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरलेली आहे आणि ही फ्रीजमध्ये न ठेवता आता वरतीच ठेवणार आहे, तरीही आपलं प्रीमिक्स खराब होणार नाही. आता कुठलंही ज्यूस पिण्यासाठी तुम्हाला वारंवार मार्केटमध्ये जाण्याची गरज नाही किंवा फळं सोला त्यापासून ज्यूस बनवा ह्याची गरज वाटणार नाही. तुम्ही अननसाचं, मोसंबीचं, संत्र्याचं, टरबूजाचं अशाच पद्धतीने घरी बनवू शकता ज्यूस. आणि हवं त्यावेळेस हवं त्या फळाचं ज्यूस बनवून पिऊ शकतात, तेही कुठल्याही प्रिझर्वेटिव्हशिवाय किंवा कुठल्याही कलरशिवाय. आता पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.